लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सोबतच बाजूला असलेला बेल आयकन जो आहे तो क्लिक करा, म्हणजे जी नवीन नवीन रेसिपी जे टाकत जाईल ते तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन भेटेल. आणि अशीच तुम्ही रेसिपी बघत राहा आणि सपोर्ट करत राहा.
पनीरची भुर्जी करण्यासाठी मी तीन ते चार मोठे कांदे जे आहेत बा बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे रफली चिरून घेतलेले आहेत. दोन ते तीन टमाटे बारीक चिरून घेतलेले आहेत. कढीपत्ता, चार पाच लसणाला मी चांगलं ठेचून घेतलेलं आहे. चार पाच हिरव्या मिरच्या मी बारीक चिरलेल्या आहेत आणि कोथिंबीर. पनीर मी दोन माणसांसाठी करते म्हणून मी शंभर ग्रामच पनीर घेतलेलं आहे, जास्ती नाही घेतलाय. पावभाजी मसाला, लाल तिखट, हळद, मीठ आणि हिंग आणि बटर. गॅसवर आता मी कढई ठेवलेली आहे. आता ह्यात मी बटर घालून घेते. एक चमच्यावर बटर घालून घेतेय. बटरला चांगलं मेल्ट होऊन घेत करून घेते. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे, एकदम फास्ट नाही ठेवायचा. आता बटरला चांगला मी मेल्ट करून घेतलेला आहे. आता ह्यात मी जिरं घालून घेते. जिऱ्याला चांगलं तडतडू देते मी. आता जिरं चांगले तडतडले. आता आपण जे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेते. आता कांद्याला चांगला फ्राय करून घेते मी बटरमध्ये.
आता यात मी लसूण जे आपण बारीक खलबत्त्यामध्ये करून घेतलेलं ते घालून घेतेय आणि कढीपत्ता देखील घालून घेते मी. आता कांद्याला चांगला फ्राय करून घेते. गॅस जो आहे मी सांगितल्याप्रमाणे एकदम स्लोवर ठेवलेला आहे मी. आता कांदा चांगला गळलाय. आता ह्यात मी मिरच्या घालून घेते. आता मिरच्यांना पण चांगलं तळून घेते याच्यामध्येच. आता दोन मिनिटं झालेले आहेत. आता ह्यात मी हिंग घालून घेते. आता सर्वांना एकत्र तळून मला पाच मिनिटं झालेले आहेत. आता ह्यात मी टमाटे घालून घेते. आता टमाटे शिजण्यासाठी मी ह्याच्यात मीठ पण घालून घेते की त्याच्याने टमाटे लवकर शिजतील. चवीनुसार मीठ घालून घेते. आता या सर्वांना स्लो गॅसवर अजून मी पाच मिनिटापर्यंत चांगलं तळून घेते, म्हणजे फ्राय करून घेते बटरमध्ये. सांगितल्याप्रमाणे आता पाच मिनिटं झालेले आहेत. आता ह्यात मी हळूहळू मसाले घालून घेते. हळद, लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि पावभाजी मसाला. मी आज जास्ती मसाले नाही घालत आहे, कारण जास्ती मसाल्यांनी टेस्ट बिघडते, म्हणून मी कमीत कमी मसाले घातलेले आहेत. आणि बटरचा एक वेगळा टेस्ट येतो, म्हणून बटरमध्ये मी सगळं कांदे वगैरे फ्राय केलेले आहेत. मसाल्यांबरोबर दोन मिनिटापर्यंत ह्याला चांगलं मी फ्राय करून घेते. आता दोन मिनिटं झालेले आहेत मसाले टाकून. आता मी पनीर ह्याच्यामध्ये क्रश करून टाकते, खिसून टाकते. आता पनीर मी ह्याच्यात श्रेड करून टाकलेला आहे. आता ह्याला सगळ्यांमध्ये मी मिक्स करून घेते, सगळ्या आपल्या मसाले आणि कांद्यांमध्ये. आता सगळं मी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला झाकण मारून घेते. आता झाकण मारून कमीत कमी मी पाच मिनिटापर्यंत ह्याला ठेवते शिजायला, कारण कांदा स्वतःच पाणी सोडतो आणि टमाटे पण पाणी सोडतात, त्यामुळे मी ह्याच्यात पाणी वगैरे काहीच घातलं नाहीये. वाफेवर असं शिजणार ते. आता पाच ते सहा मिनिटं मी चांगलं ह्याला वाफेवर शिजवून घेते. आता पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत. आता ह्याचा मी झाकण काढून घेते. आता ह्यावर मी कोथिंबीर टाकून घेते. आपली पनीर भुर्जी जी आहे खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता ह्याला मी सर्विंग बॉलवर काढते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. आपली पनीर भुर्जी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ही रेसिपी जी आहे ही बनायला जास्ती टाइम नाही लागत आणि ह्याला जास्ती साहित्य पण नाही लागत. कमीत कमी मसाल्यांमध्ये आणि कमीत कमी गोष्टीमध्ये लगेच होऊन जाते आणि झटपट होऊन जाते. जास्ती ह्याच्यामध्ये तामझाम करायची गरज नाही लागत आणि खायला देखील टेस्टी लागते. त्यामुळे मी ह्याच्यात जास्ती मसाले नाही टाकलेले आहेत.
आणि मी तिखटाचं प्रमाण ह्यामध्ये मी काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे, कारण मी ऑलरेडी हिरव्या मिरच्या पण बारीक चिरून घातलेल्या. तर तिखट जर तुम्हाला जास्ती लागत असेल तर त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ही Paneer Bhurji जी आहे ती तुम्ही घरी करून बघा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर एक कम लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट देखील करा. आणि ज्यांनी कोणी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बाजूला असलेला बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. असाच तुमचा सपोर्ट असू द्या.